अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो.
आम्ही ऑल आउट ऑपरेशन करतो, ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या, त्यांना शोधण्याचा ऑल आउट प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो. त्यामध्ये 49 गर्ल्स आणि चाइल्ड यांना आपण रिकवर पूर्ण भारतभरामधून केलेलं आहे. काही बाहेरच्या राज्यात होते, काही बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये होते. यामध्ये पूर्ण टीमने मेहनत करून 49 टोटल चिल्ड्रन आपण रिकवर केलेले आहेत. पूर्ण वर्षभरामध्ये 132 चिल्ड्रनला रिकवर करून आपण त्यांच्या पॅरेंट्सला स्वाधीन केलेलं आहे.
आणि SP साहेब आणि त्यांचे सर्व वरिष्ठ सहकारी, त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व त्यांचे कर्मचारी, सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमातून एक समाज सुधारण्याचं आणि एक समाजाला एक म्हणजे ज्या समाजापुढे काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाही, ते आज असे प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं संवेदनानं किंवा संवेदनशीलपणे ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढं सोडवत राहाव्यात ही एक अपेक्षा व्यक्त करतो.